आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
विश्वरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकर यांचा, भारतरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकर यांचा.
मिरज तिरंगा चौक येथे भारतरत्न महामानव डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती मोठ्या उत्साहाने साजरी. आरोग्य व कला पंढरी मिरज शहरातील प्रसिद्ध तिरंगा चौक येथे आयोजित कार्यक्रमात डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या प्रतिमेचे तिरंगा न्यूज महाराष्ट्र संपादक सलीम भाई अत्तार यांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करण्यात आले. याप्रसंगी शिवराज्य सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा अध्यक्ष रमेश अण्णा लाड, बहुजन समाज पार्टी मिरज विधानसभा अध्यक्ष वैभव कांबळे, तिरंगा न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक युनुस बागवान, मिरज प्रतिनिधी महेश मोहिते, विशाल कांबळे, राजू बागवान, राज शेख, मिरज शहर अध्यक्ष प्रशांत हंग, सुशांत बनसोडे, अब्बू चाचा दर्यावर्दी, बाळासाहेब कांबळे, अजिंक्य लाड उपस्थित होते.